लोक दिवसा जाते, आपण रातच येतोय. ते बघ.
काय
काय?
फिरायचे
रस्ता दाखवती ना मी लोकांले राजगुरुनगरचा. कसे रस्ते आहेत म्हणून आपल्या इकडले. पाटील इस्टेटवाला लाता नाही मारीन का आपल्या?
का?
काय आहे म्हणून तुमचं इकडे? हा, चला पलटा रे.
इथपर्यंतच.
मग साबर कॅफे आहे तिथपर्यंत जाऊ.
त्या तिथपर्यंत जायचं.
चला चला बाई चला.
पाण्याच्या टाकी.
चला पाण्याच्या टाकीपर्यंत चला. रस्ता बघत चला. हे ते बघ किती शांत बसले.
पैसे नाही काय?
नको बाई, कुत्रे मांग लागते.
तर मारून आता सायबर.
चल ना तिथपर्यंत.
हा,
तिथपर्यंत चल ना.
तिथपर्यंत कुठे?
तिथे रस्त्याने.
तुझं नाव सांग.
आली का कल्पना? जेवण झालं का नाही तुझं?
चला, कोणा कोणाला आयब्रो करायची आहे? जा करायला.
आम्ही आलोय फिरायला.
कोणा कोणाला पैसे काढायचे?
फोन चालू होता माझ्या आईचा.
आणि मग काढा पटकन.
फोन बोलणं झालंय, मग लाईव्ह थोडा वेळ थांबला होता ना. मग आता बघितलं मी तुझा लाईव्ह बंद झालाय. त्याच्या ना मग म्हटलं बघावं आपण घेऊन.
चालू
आमचे पण रस्ते दाखवते ना तुला.
धुळे
हा.
मेडिकल चालू होतं म्हणलं धुळे पैसे आणायला.
होय होय, जाशील चंबर मध्ये.
होय, हिला काय नाही नाचायला हिला. आपण तिकडे पार्किंगला गेले तिथं काय नाचायचं होतं का?
काही नाही आहे, सगळे लोक पाणीपुरी. तर बघ पाणीपुरीवाला आहे. पाकिट घरी ठेवलं पण आता.
चला पलटा पाणीपुरी येणे. चला पाणीपुरी.
चला रे पलटाल, पाय दुखतायत ना.
हा,
पलटा पाय.
पलटा.
काकी आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. काय नाही ग, अंधार आहे आता आमच्या रस्त्याने.
सोड ना.
हम्म.
पार्किंगला गेलं का असं नाचवायला लागलं की ना.
गेले पार्किंगला कुठा लागतं चांगलं धरून नुसतं ते.
ते नाचवायला लागलं. दहीचं गिरण चाललं.
अगं इथे दुखतंय.
तृप्ती आली ना.
ए बघ.
आहे की आमची फॅमिली आहे ना, सहा जणीचा ग्रुप आहे आमचा. आजी तीन, मनी, परी, आजी, तृप्ती, मी.
मी कुठे?
हा चुटकी पण आहे बरं का. सीसी वरल्यांनी बोला.
मी नाही बर का.
हा, त्या कमेंट काय वाचत नाही अशा मोठ्या मोठ्या. कल्पना म्हणते राधेश्याम राधेश्याम. हा भीमाशंकर रोड आहे बरं का. भीमाशंकरला कोणी जात असेल तर या आमच्या घरी, वाडा रोड. इकडनं भीमाशंकर जातं कल्पना डायरेक्ट. भीती वाटतं रोड न, गाड्या जास्त चालू आहेत.
काय
फिरा, रस्त्यानेच फिरतोय, बाकी कुठं हायवे आहे सगळं. फिरायला जागा नाही. सोसायटीत आहे पण सोसायटीत सामसूम असतं. हायवेला येतो ना रस्त्याने. हे बघ, आजच होतं सकाळी. ओळख काय आहे तर. पोरी गेली बघ किती पुढं. शी, चिकनचं पाणी आहे ते. म्हणे पुढं पुढं वा, पुढं पुढं. आमचा रस्ता मोकळा आहे आता. चिकन रेस्टॉरंट हा.
सगळे.
नाही का, हा चिकन रेस्टॉरंट, चिकन चिकनचं दुकान तर जागोजागी आहे. इकडले लोक तेच खातायत. आमच्या सोसायटीतले बंद होतात लगेच सर्व दुकानं. आमच्या सोसायटीत चिकन नाही, अंडे नाही भेटत, काही नाही भेटत. सगळे मारवाडी बाबासात. हा मग नाही तर काय जीन्स पॅन्ट घालाव का?
दिवसा ड्रेस, रात्रीचे हेच राहते. तुला दिसली का तृप्ती? दिसली असून तुला. माझी पण सावली दिसत आहे. आमच्या इथं फर्निचर विकायला थांबलाय. काल मी तेच फर्निचर बघत होते. तीन तीन हजाराला किती चांगलं भारी भारी आहे. हे बघ, पंधराशे पंधराशे रुपयाला, दोन हजाराचं. अगं बाई, ह्या गेल्याय पुढं बघ. मी मांगच आहे, केव्हाच्या गेल्याय. नाही नाही, रोजच येतो आम्ही असं, त्यात काही नाही. रात्री कोणी नसतात ना. त्या रोडवरच्या गाड्यावरचे लोक थोडे आपल्याला ओळखतात. तसं सोसायटीत फिरायला पण असं सगळे हेच घालतात. आले की जेवण झालं का तुझं? त्या गेल्या पण पाय माझं बोलता बोलता दम लागून गेलाय. थांबल्यात पुढं जाऊन. फक्त पंधरा हजार नाही ग, फक्त पंधराशे. फक्त पंधराशेला ते कपाट आहे छोटं छोटं. कालपासून आलेत. मी तर केव्हाची मागं लागली यांच्या, घ्या घ्या, पण हे काही ऐकायला दम नाही निघत. पाच पाच हजारापर्यंत कपाट आहे चांगलं, पंधराशे रुपयापर्यंत हाफ रॅक स्टँड छोटे छोटे.
काय काय कोण पाहिजे?
हम्म हा जिम आमच्या इथला. नाही, आमच्या इकडे पण घालतात. तुला मावशी बघा, आज त्या साडीवर दिसतात, उद्या तुला गाऊनवर दिसतील. इकडे सगळ्या घालतात. तू तू झोपलीच आहे का? शिशीवरले गेले सगळे. हे बघा, मॉल आहे आमच्या घरा शेजारी. इथं किराणा भरते मी, आमच्या जवळच आहे.
हा का? तेच ना, आम्हाला बनवायचं होतं, पण हे म्हटले मला की ते नाही घ्यायचंय, फर्निचर बनवायला टाकू. ते कपाट नको. आधीच तीन कपाट आहे माझ्या घरात. सगळे कपाटानच घर भरवतं काय म्हणत. आणि घेऊच दिलं नाही. आता रात्री पण मी तृप्ती बघून गेली. ये चायनीज खायला बघ.
कोणाची
चायनीजचं दुकान म्हणजे कसल्या पुढं पुढं चाललंय. आणि प्लायवूड छान आहे पंधराशे रुपयाच्या मानाने. पोलीस चौकी. आता शॉर्टकट घुसते मी आमच्या गेटमध्ये. काही ना रस्ता पाहिजे ना कुठून काढला. मेन गेटहून नाही चाललाय, इकडनं चाललंय. झुले घेतात आता बघ. तृप्ती झुले घेईल बघ. तिकडे एक लाईव्ह चालू झालंय माहिती आहे का? घ्या बसा. चाबी होय. बघ तू पोर परी बघ.
नाही.
हे आमची सोसायटी. हम्म हा ना, आज दुकान नाही उघडलंच नाही आज दुकान. डेअरी पण बंद होती आज. भक्तीची गोडी लाईक डन, thank you ताई. बाई मी कचऱ्या पुढे उभी आहे. कल्पना तुम्ही खा, मी आहे. काय खाऊ? नाही मला जेवायचं नाही. मी दुपारी जेवली ना, तुझा लाईव्ह चालू होता तेव्हा. एकच टाइम जेवण असतं आपलं. हे आमचं संगम गार्डन. हा हायवे भीमाशंकरला जातो.
सिया शोरू झोपले का?
आम्ही बहिणी बहिणी खेळतो.
चला ग, चलता का? ते बघ मी बघ परी बघ कमरेचा व्यायाम करते.
याच्यात बसते का? मी कशा याच्यात बसते? चांगलं चांगलं.
नाही, ते ओपन जिम आहे ना आमच्या इथं.
अरे
चालू झालाय, चालू झालाय. मी नसते, माझे पाय दुखतात, मी फक्त चालून येत असते. सकाळी खूप गर्दी असते इथं ओपन जिमला. दिसलं का? हा, मी पण सकाळी येते, साडेपाच वाजता येतोय आम्ही. बसते बाई आता मी. जा काही नाही बसायला. सकाळी येत असतो पण ते बिबट्या येतात ना भरपूर, त्याच्या महिना झाले बाहेर सकाळी बाहेर निघणं बंद केलं. इथपर्यंत बिबट्या येत असतो माहिती आहे का? सिया बरी आहे का? तुला बोलली चायनीज खायला ये, पण मी नाही खात ना.
काय?
तिथलं चायनीज परवडत नाही, चांगलं नाही आहे. त्या दिवशी माझा घसा बसला होता. हा सरळ भीमाशंकरला जातोय. दोघं पण झोपले आहेत. ए चला ना, का जाऊ मी? जाऊ का? येणार का तुम्ही? परी या मग, पप्पा उठन, लॉक लावून आले मी. तिला आणशीन बरोबर. आता काही येत नाही, येत पोरी खेळताय तिथं. ते झोपले आहेत, मी लॉक लावून आल्या.
हे आमचं संगम गार्डन. गार्डन फक्त नाव आहे, झाड एक पण नाही. हम्म, आमचं संगम गार्डन. हो, सकाळ होतं ना, पण सकाळी खूप धावपळ असते. पाच वाजतापासून उठावं लागतं ना, फर्स्ट शिप असते. ते गेल्यानंतर येते मी. हे आमच्या इथलं मंदिर, आमच्या सोसायटीचं गणपती मंदिर. जाऊ दे बाई, या ट्रॅक्टरला टँकर आला. आमच्या सोसायटीचं. तिथं बसून वजन बस हात दुखतात. चुटकी बसली आहे तिथं. चुटकीची काकी दिसली का तुला? औषध दिलं ना म्हणून कमी झाला. आमची सोसायटी बघ सामसूम आहे. दहाच्या नंतर सर्व येतात बाहेर. मनी गेलीच नाही ना, मनी आहे. मनीला मम्मी नव्हती तर मग ती म्हटलं ठेव. ते म्हटले मम्मी तुमच्याकडे राहते, म्हटलं राहा. खेळत आहे आता. साड्या राहिले म्हणजे हात शिलाई करायच्या. पप्पा झोपले आहेत, नाईट शिफ्ट आहे पप्पाची. आता अलाराम वाजल म्हणून तर आले मी. काय दार उघडं ठेवून घेऊन जाऊ देऊ काय कोणाला काही. त्याच्यामुळे लॉक लावून येते रोज. पप्पाच्या टायमावर जाते मी घरी. तोपर्यंत पप्पा झोपले असतात. ते सव्वा दहाला जातात ना. सव्वा दहाला जातात, साडेबारापर्यंत पोचतात. सात वाजता घरी येतात.
ह्यालाच गार्डन म्हणतात. आमच्या गार्डनमध्ये फक्त बिल्डिंग आहेत. आमच्या गार्डनमध्ये काहीच नाही, फक्त ओपन जिम आहे बस. पाठीमागे तिकडे झाड आहेत. वरत आम्ही. त्या तिघी मावशी तृप्ती त्या बसल्या व्यायाम करत. आता काय येतात त्या अजून अर्धा पाऊण तास खेळत आहेत. मी आली घरी, नाही तर इथंच मजा शिफ्टिंग. दिसली ना चिटकीची काकी? बघ काम राहिलंय, आता काम करायचं आहे मला. उद्या सुट्टी आहे पोरींला, आता रात्री मग करते थोडा वेळ बारा वाजेपर्यंत. आली बाई घरात. तुझी संपली म्हणून म्हटलं बघा आता चालू करून. म्हटलं रस्त्यानं पोरी म्हटलं कर मग मी चालू, आम्ही बोलणार नाही, तू चालू कर. कल्पना राधेश्याम राधेश्याम. दम लागलाय मला. मतदान आहे ना उद्या, त्याच्यामुळे जरा गर्दी आहे रस्त्याने. तू जेवलीस का नाही? कल्पना जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र. चल मग करते बघ. Good night. तू जसा झारखंडच्या गल्ल्या दाखवून दिल्या, आता मी तुला रोज आमचा वाडा रोड दाखवत जाईल. म्हणजे तू एकटी आली तरी तुला रस्ता दिसल. दोन लेक हां दोन लेक होत्या, म्हणजे जयश्रीताई आल्या होत्या, त्यांनी केलं आणि तू केलंय.
चल मग bye Kalpana, good night. Lakshmi Lakshmibai Joshi नमस्कार. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आवाज येतोय का कल्पना माझा? कल्पना जय शिवराय, जय शिवराय. लक्ष्मीबाई लवकरच गेल्या. लक्ष्मीबाई जोशी. त्या राहू देऊ तीस मिनटं, बावीस मिनिटाची झाली बहुतेक. सोसायटी सामसूम. आता दहा वाजले की मग सगळे बगडे बाहेर येतात. मग अकरा साडे अकरापर्यंत सगळे फिरत राहतात, जोडपेत जोडपे जोडपेत जोडपे. आता जेवणं खावणं बाकी आहेत ना. मग नुसतं चावचिव चावचिव राहतं. पंधरा चालूच राहतं, सगळ्यांच्या शिफ्टनुसार येतात ना लोक. चालूच असतात नाईट शिफ्टवाले, सेकंड शिफ्टवाले. सकाळी तसंच. सोसायटीत आतल्या आत हे नाही, भीती नाही काही. गेटवर तर बघितलं तू, गेटला टच हायवे आहे. तिथे रोज बस येतं, तिथं जाऊन थांबा लागतं मला हायवेच्या हायवेमुळं. पाणी नाही, पाणी नाही पित मी. ते बी मगाशी माझ्या आईसोबत फोनवर बोलत होती ना, ते बोलता बोलताच मला दम लागला होता. त्याच्यात याने फिरायला किती अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त गेलो तिकून जाणं आणि येणं. त्याने जास्त असं दम लागतोय. आल्या बाई, आता जेवण करते. चालेल मग, आता आल्या ह्या, कर जेवण. ठीक आहे, बाय, गुड नाईट.